सरकारनं स्वतः GR काढते. जर तुमच्याकडून GR काढून जर तुमच्याकडे पाळणं होत नसेल तर त्या GR ले माचीसची काडी चुलीत टाकून लावा म्हणा, नाही तर मग आम्हाला लावा लागेल. ठीक आहे, GR ले लावायची का कायले लावायची? कारण हे सरकार म्हणते की आम्ही पहिले तर GR काढला होता का दरवर्षी 20% ज्या बिना अनुदानित शाळा आहे त्यांना अनुदान देऊ. पण हे सरकार स्वतःचाच काढलेला GR पाळत नाही, म्हणजे हे पूर्ण फोकणारे आहे. हा देवा भाऊ मान भाऊ नाव लावलं आणि इथं बहिणी लंगलंग फिरत आहे उन्हात तानात, इथं रस्त्यावर बसवले आणून. हा? रात्रभर पावसा, इथं मुंबई सर्वात जास्त पाऊस पडते, जवळ इकडे बसून आहे. अरे जवळचा मान सन्मान काही ठेवायला पाहिजे का नाही ठेवायला पाहिजे? अरे जवळचा मान सन्मान ठेवायला पाहिजे का? बरं, भाऊ तीन तीन आहे, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, देवा भाऊ, आणि जवळाले पाहुणचार कुठं? तयार आझाद मैदानावर. हा थोडे पावसात उन्हात तिकडं मर तू जवाई, म्हणजे बहीण विधवा झाली चालते. हा आंदोलन करून भाऊ भाऊ तिकडे आम्हाला काय म्हणायचं आहे, काही लोकांना 8-8 वर्ष 10-10 वर्ष झाल्या नोकऱ्या केल्या, अजून त्याचा पूर्ण पगार नाही, 20% अनुदान दरवर्षी वाढवायचं ठरवलं, 20 वर्ष झाले. आता काही लोक म्हणून राहिले 20 वर्ष झाले, आता काही रिटायरमेंटवर आले. काही झाले तर मग आम्ही आता आमचे लाकडं नेऊन ठेवा म्हणा तिकडे मसनात. हा बरं, कोणी विरोधी पक्षाचा इथं आला तर देवा भाऊ म्हणते राजकारण करते. अरे राजकारण करायची वेळ तुम्ही सांगता, आम्ही काय रस्त्यावर बसू असतो? तुम्ही जर GR नुसार वागले असते तर आम्हाला रस्त्यावर लंगलंग फिरायची आझाद मैदानात याची हौस आहे का? काही इथं या आंदोलन करायला बसा, एवढे रिकामटोळे आहे आम्ही. महाराष्ट्रभरातले तमाम शिक्षक या महाराष्ट्राचं भविष्य घडवता तुम्ही, पण तुम्हाला रस्त्यावर आणण्याचं काम केलं, येणारं भविष्य तुम्हाला चुलीत घातल्याशिवाय ठेवणार नाही. बरोबर आहे का नाही आहे? हा, आणि हे सगळे लोक या देशाचं भविष्य घडवतात आणि या भविष्याले जर रस्त्यावर आणायचं आणि असं आझाद मैदानात आंदोलन करायचं काम पडत असेल तर हे या महाराष्ट्र, ज्याले पुरोगामी महाराष्ट्र म्हणते, विचारांचा संतांची भूमी आहे, आपण या देशाने विचार दिले आणि या विचार देणाऱ्या महाराष्ट्राच्या शिक्षकाला जो भविष्य घडवतो त्याला रस्त्यावर आणण्याचं काम या देवाभाऊच्या सरकारनं केलं आहे. केलं आहे का नाही केलं आहे? हा, म्हणून स्वतःचा GR जर पाळणं होत नसेल तर GR काढू नका, नाही तर मग GR काढला तर त्याच्यानुसार वागा.
आमच्या इथं बहीण पगार देता तुम्ही 20%, काही लोकांना 40%. हा, महागाई दुनियाभराची वाढून गेली. त्याच्यात पोट्ट्याच्या ट्युशन आहे, पेट्रोल डिझेलचे पैसे आहे, दूधवाल्याची चंदी आहे, हा, पेपरवाल्याचे पैसे आहे, घर कोणी भाड्यानं राहून राहिलं, कोणाचा प्लॉट घेतला त्याचे इन्स्टॉलमेंट थकून आहे. देवा भावले भरणं म्हणा मग. हा, बहिणीले थोडस दे म्हणा. आता ते नाही होते ना होऊन राहिले. म्हणून माझं म्हणणं आहे का आमच्या अनेक समस्या आहे, ठीक आहे. आमचा जो पगार वाढ तुम्ही GR मध्ये मांडला, त्याच्याप्रमाणे आमची वाढ द्यायला पाहिजे. तेव्हा लंग लंग झालं म्हणते विदर्भातला शहर. बहिणी म्हणून राहिल्या बहिणी का भावानं लंग लंग आम्हाला आता दाट्यात फिरवायचं काम केलं आणि या मंत्रालयात आणण्याचं काम केलं, अधिवेशनावर आणण्याचं काम केलं. आणि असं जर सरकार आम्हाला रस्त्यावर आणत असेल तर भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही चाबी कशी फिरवायची, ठीक आहे, कारण हेच पोट्टे समोर 18चे होणार आहे, ठीक आहे. तर यायला ते बी लक्षात आलं पाहिजे का चाबी आमच्या हातात आहे, आम्हाला जास्त आमचं डोकं काही खराब करू नका म्हणा, ठीक आहे. आमचं डोकं खराब केलं तर तुमची चाबी आमच्याच हातात आहे. पण चाबी कशी पलटवायची हे तुम्ही ठरवा, कारण हे तोपर्यंत जाग्यावर येणार नाही. आता बैठक फैठक लावा, ठीक आहे. आता तुमच्या बाबत काय निर्णय घेते माहीत पडेल, पण जोपर्यंत तुमचा GR नुसार हे तुम्हाला 20 टक्क्याची वाढ करणार नाही, तोपर्यंत इथून उठवू नका. मी तुमच्या पाठीशी आहे. मला माहीत पडलं तुमचं आंदोलन चालू आहे, मी अधिवेशनातच होतो, ठीक आहे. आंदोलन माहीत आहे पडल्याबरोबर मी इकडे आलो. काय शिक्षक महाराष्ट्रातले तमाम, मी मास्तर आहे, ठीक आहे. आता तुम्हाला जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या वतीनं मला काही बी बोलता येते, ठीक आहे, कारण तुम्ही नोकरीवर आहे. तर माई काही नोकरी आहे नाही, तर मला का करणार आहे घंटे हे, ठीक आहे. माझ्या घरी ईडीची सीबीआयची धाड बी नाही पाडू शकत साले, ठीक आहे. सापडली तर भोगदाडवाली अंडरवेअर भेटन यायले. का भेटणार आहे? ठीक आहे, कास्तकार माणूस. तर त्याच्यामुळे ठीक आहे, आपल्याला काही भ्यायचं काम नाही. तुम्ही तुमच्या भावना मी मांडण्याचं काम करून राहिलो, कारण या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे. आणि शिक्षक असा रस्त्यावर उतरत असेल, हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी परिस्थिती आहे. म्हणून इथं राजकारण वगैरे काही नाही, हे या तमाम शिक्षकांसाठी चाललेली चळवळ आहे. आणि जोपर्यंत त्यांचा पगार पूर्ण भेटणार नाही आणि 100% अनुदानित शाळा होणार नाही, तोपर्यंत या शासनाच्या पाठीमागं तसंच लागू द्यायचा, सरकार कोणाचंही असो. कारण तुम्ही भविष्य घडून राहिले. का घडून राहिले? भविष्य घडून राहिले. म्हणून ठीक आहे, एक मास्तर म्हणून तुमच्याबद्दल असणारा जिव्हाळा आणि या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे, म्हणून मला यावंसं वाटलं, म्हणून मी माझे कामं धामं सोडून इकडे आलो. ठीक आहे, तिथे काही मुद्दे मांडले, बार्टी टार्टीचे काही मुद्दे होते, महाज्योतीचे मुद्दे होते का गोरगरीब विद्यार्थी लागले पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे, नाही का? ठीक आहे, म्हणून जिव्हाळ्यानं तुमच्यासाठी आलो. आणि तोपर्यंत उठू नका, जोपर्यंत हे तुमच्याबाबत जो GR लागू केला त्या GR प्रमाणे यायनं वागण्याचं, ठीक आहे, आश्वासन विश्वासन नाही, पहिले लागू करा म्हणा. हे ते GR आश्वासन नाही, GR आश्वासनाच्या पलीकडे आहे, पण GR काढून हे वागत नाही आहे. म्हणून आपल्याला इथे याची पाळी पडली. आपले लेकरं बाकरं तिकडं गावात आहे, ठीक आहे. आमच्या अनेक समस्या आहे, आमचे पैसे आम्हाला खर्चाले पुरत नाही. एक तर महागाई तुम्ही बोमार वाढवून टाकली, सुस्ती नाही करून राहिले, इथचा टॅक्स तिथचा टॅक्स नुसता वखारूनच चालू आहे, नाही का? आहे का नाही? आणि का का भरायचे, कुठं कुठं पैसे भरायचे? म्हणून मी तुमच्या सोबत आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत यशस्वी होणार नाही तोपर्यंत सोबत आहे. मला इथे बोलण्यासाठी संधी दिली.
आभार माना राजू.
हा.
कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे आमचं?
राजू, राजू, राजू. हा.
<laughs> एक ताई म्हणत आहे का आम्ही 5-5 तास उभं राहून भवितव्य घडवतो, ठीक आहे, आणि लाडक्या बहिणी आहेत, ठीक आहे, त्यांना पैसे देणं आहे, पण आमचे कामाचे पैसे सरकार देऊन नाही राहिले, बरोबर आहे त्याचं, ठीक आहे, का आम्ही काम करतो, आमच्या कामाचे पैसे द्या, ठीक आहे. आणि आता म्हणजे अक्षरशः यानं बमार फोकणाऱ्या आणल्या, सातबारा कोरा करू, कोरा, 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 बरं एक वेळा नाही, तीन वेळा बोललो. किती वेळा म्हणलो? तीन वेळा. अरे वा, नका करू घंटे तीन वेळा, एक वेळा तर करा. हा, इथं खोय मरमर करून राहिला वावरात तिकडं, भाचा लंगलंग फिरते पोट्ट, ठीक आहे, भाच्याले नोकऱ्या नाही. असं हे सरकार आहे. आता काय म्हणजे पुऱ्या जशा मनात येईल मतदान घ्यासाठी तशा फोकणाऱ्या हाणून टाकल्या. आता काही त्या पायनं होऊन नाही राहिल्या. मग का पॅन्टात करायची का कायच्यात करायची चालू आहे त्याचं, ते काही समजून नाही राहिलं त्याला. तर असं हे सरकार आहे, तुम्ही इथंच डटे तक राहा, सुस्ती करू नका, ठीक आहे, मी आहे, ठीक आहे, आणि तुमचं आंदोलन यशस्वी होईल, कारण ही गर्दी सांगते आणि तमाम जमावलेले महाराष्ट्रातले शिक्षक इथं, ठीक आहे, तुमचं आंदोलन तुमच्या या ताकदीवर यशस्वी होईल आणि या शासनाले, महाराष्ट्र शासनाले देवाभाऊ, अजित भाऊ आणि एकनाथ भाऊ यायले झुकवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, जितना बड़ा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होगी. इन्कलाब, इन्कलाब! बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे! धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.